नमस्कार मंडळी, गणपती बाप्पांच्या स्वागताची तयारी सगळीकडे खूपच जोरदार सुरू झालेली आहे. आज आपण गौरी गणपती विशेष किंवा बाप्पाच्या प्रसादासाठी खूपच सोप्या पद्धतीने म्हणजे इन्स्टंट अगदी माव्यासारखे तोंडात विरघळतील असे गव्हाच्या पिठाचे मोदक बनवणार आहोत. तुम्हाला जर ukadichemodak बनवायला जमत नसतील तर असे माव्याच्या टेक्स्चरचे अगदी तोंडात विरघळतील असे हे गव्हाच्या पिठाचे मोदक एकदा नक्की ट्राय करून बघा. बाप्पाच्या नैवेद्यासाठी काही ना काही दर दिवशी आपण वेगळं बनवतच असतो, तर या पद्धतीने एकदा गव्हाच्या पिठाचे मोदक नक्की ट्राय करून बघा. चला तर मंडळी, रेसिपीला सुरुवात करूयात. तर गव्हाचे मोदक बनवण्यासाठी इथे मी जाड बुडाची कढई घेतलेली आहे. आता यामध्ये 2 चमचे साजूक तूप घालायचं आहे आणि तूप चांगलं या कढईला सगळ्या बाजूने पसरवून घ्यायचं, म्हणजे आपण जेव्हा गव्हाचं पीठ परतवून घेऊ, भाजून घेऊ त्यावेळेला ते चिकटणार नाही. आता मी इथे 1 वाटी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ तुपामध्ये घालायचं आणि स्लो गॅसवर एकदम खमंग खरपूस सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचं. गॅस अजिबात फास्ट करायचा नाही, स्लो गॅसवरच हे पीठ चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे. 7 ते 8 मिनिटं लागतात हे पीठ चांगलं भाजून घ्यायला. व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे. आता मी थोडंसं तूप अजून घालणार आहे, तर 2 चमचे तूप मी अजून घालणार. सुरुवातीलाच एकदम तूप घालायचं नाही, गरज लागेल तसा तुपाचा वापर करायचा आहे. तर पुन्हा 2 चमचे मी तूप घालून सगळं व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. एकसारखं ढवळत राहायचं आहे. यामध्ये काही गुठळ्या झाल्या असतील तर अशा पद्धतीने त्या मोडून घ्यायच्या आहेत. मंडळी, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका. सगळं व्यवस्थित अशा पद्धतीने गुठळ्या मोडून सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता याचा रंग हळूहळू बदलत आलेला आहे. तुपाचा आणि गव्हाच्या पिठाचा मस्त अगदी सुगंध पसरलेला आहे. गव्हाच्या पिठाच्या गुठळ्या देखील व्यवस्थित मोडून झालेल्या आहे. एकसारखं आपलं गव्हाचं पीठ छान भाजून झालेलं आहे, एकसारखं कलर आलेला आहे आणि सुगंध देखील खूपच चांगला येत आहे. गॅस मी बंद केलेला आहे. आता माव्याचं टेक्स्चर येण्यासाठी 2 चमचे मिल्क पावडर घालायची आहे. इथे माझ्याकडे भरड होती ड्रायफ्रूट्सची पावडर, एकदम बारीक पावडर नव्हती, पण यामध्ये ड्रायफ्रूट्सचे दाणे देखील आहेत. तर अशी ड्रायफ्रूट्सची पावडर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही बारीक ड्रायफ्रूट्स कापून घातले तरीसुद्धा चालू शकतात. ते मी 2 चमचे घातलेली आहे. 1 चमचा वेलची पावडर, किसलेलं पाऊण वाटी गूळ घातलेला आहे. 1 वाटी गव्हाच्या पिठासाठी पाऊण वाटी मी इथे गूळ घातलेला आहे आणि गूळ आहे तिथे जायफळ पावडर घालायची, तर मी इथे जायफळ पावडर घातलेली आहे.
इथे मी गॅस बंद केलेला आहे कारण कढईचं तापमान गरम आहे. शिवाय आपण गव्हाचं पीठ जे भाजून घेतलेलं होतं ते सुद्धा गरम आहे आणि हे गरम असतानाच यामध्ये सगळं साहित्य घालून घ्यायचं आहे आणि असं एकसारखं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर मिल्क पावडरच्या गुठळ्या झाल्या असतील तर अशा पद्धतीने व्यवस्थित मोडून घ्यायचे आहे. कढईचं टेम्परेचर गरम असल्यामुळे आणि गव्हाचं पीठ देखील गरमच आहे, त्यामुळे सगळं साहित्य यामध्ये व्यवस्थित मिक्स होतं. फक्त 2 मिनिटं व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपलं आता हे सारण तयार झालेलं आहे. 2 मिनिटं कोमट करून घ्यायचं थोडंसं. एकदम गरम गरम सारणाचं मोदक बनवायचे नाही, नाहीतर हाताला चटके लागतील. तर आता इथे मी मोदक बनवण्यासाठी साचा घेतलेला आहे. तुमच्याकडे जो साचा असेल त्यामध्ये तुम्ही मोदक बनवू शकतात. तुपाचा याला आतून हात लावायचा आहे, सगळ्या बाजूने तूप लावून घ्यायचं, म्हणजे ज्या वेळेला आपण सारण यामध्ये भरणार तर ते सारण चिकटत नाही. सारण तुम्ही पाहू शकता थोडंसं थंड झालेलं आहे आणि याचे लाडू देखील बनू शकतात अशा पद्धतीचं हे टेक्स्चर आहे. सगळं व्यवस्थित अशा पद्धतीने सारण दाबून दाबून भरायचं आहे, त्यामुळे याला कळ्या छान येतात आणि मोदक जेव्हा आपण डिमोल्ड करू त्यावेळेला ते दिसायला देखील खूपच सुंदर दिसतात. जर तुम्हाला हे सारण थोडंसं सुकं वाटलं, ड्राय वाटलं तर याला थोडासा दुधाचा हात मारायचा, म्हणजे दुधाचा हपका मारायचा आणि त्यानंतर हे सारण मोदकाच्या साच्यामध्ये भरायचे आणि मोदक बनवायचे. तर आता हळूहळू साचा डिमोल्ड करायचा आहे आणि मोदक तुम्ही पाहू शकता काय मस्त गव्हाच्या पिठाचा मोदक तयार झालेला आहे. याला कळ्यासुद्धा खूपच सुंदर आलेल्या आहेत. पहा किती सुंदर असा गव्हाच्या पिठाचा मोदक तयार झालेला आहे. तुम्ही अशा पद्धतीने गव्हाच्या पिठाचे मोदक बनवाल तर माव्याच्या पिठाचे मोदक विसरून जाल. याचं टेक्स्चर तुम्ही पाहू शकता किती सुंदर आलेलं आहे. तोंडात ठेवताच विरघळणारा असा गव्हाच्या पिठाचा सुबक सुंदर मोदक तयार झालेला आहे. कोणतंही जास्त सामान आपल्याला इथे लागलेलं नाही. घरच्याच असलेल्या साहित्यापासून आपण हे इन्स्टंट मोदक बनवलेले आहेत. गौरी गणपतीसाठी किंवा गणपती बाप्पांच्या प्रसादासाठी अशा पद्धतीने इन्स्टंट गव्हाच्या पिठाचे मोदक तुम्ही नक्की ट्राय करून बघा. प्रत्येकजण वेगवेगळा प्रसाद बाप्पाच्या प्रसादासाठी बनवतातच. तुम्ही अशा पद्धतीने कधी गव्हाच्या पिठाचे मोदक केले नसतील तर एकदा नक्की करून बघा. रेसिपी खूपच सोपी आहे बनवायला. ज्यांना मोदक बनवायला येत नाही ते देखील बनवतील. अगदी माव्यासारखे दिसणारे क्रीमी टेक्स्चर, अगदी तोंडात टाकताच विरघळणारे हे मोदक कसे वाटले तुम्हाला मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. ही रेसिपी जर तुम्हाला जराही आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.